श्री परमेश्वर धुडकू माळी महात्मा फुले फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष यांच्याकडून तमाम मालपूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री परमेश्वर धुडकू माळी महात्मा फुले फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. मालपूर पशुवैद्यकीय अधिकारी श्री संकेत पपुलवार व पशु उपचारक श्री PV Chavan यांच्याकडून स्वतंत्र दिनाच्या तमाम मालपूरवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पशुवैद्यकीय अधिकारी श्री संकेत पपुलवार व पशु उपचारक श्री PV Chavan. Shri Shravan Pandu Ahire, Shindkheda तालुका खरेदी विक्री संघ संचालक तथा माजी सरपंच यांच्याकडून स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री श्रावण पांडू अहिरे, शिंदखेडा तालुका खरेदी विक्री संघ संचालक तथा माजी सरपंच. मालपूर ग्रामपंचायत प्रशासक व ग्रामविकास अधिकारी श्री तुषारजी साळवे यांच्यातर्फे तमाम मालपूरवासियांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ग्रामपंचायत प्रशासक व ग्रामविकास अधिकारी श्री तुषारजी साळवे. गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष श्री युवराज हिरामन सावंत यांच्याकडून तमाम मालपूरवासियांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष श्री युवराज हिरामन सावंत. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा आमचे प्रतिनिधी श्री प्रभाकर आडगाळे, मालपूर.